हॅलो, नमस्कार. मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता की आम्ही माळावर गेलेले आहोत देवदर्शनासाठी. तर इथे माळावर असलेली ही मसाई देवी आहे. ही देवी नवसाला खूप पावते आणि या गावातील सर्व लोक म्हणजेच जेही कोणी अशा या गावामधले रहिवासी आहेत ते लोक इथल्या देवीची पूजा केल्याशिवाय कुठल्याही शुभकामाची किंवा कार्याची सुरुवात करत नाहीत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आम्ही पण इथे पोहोचलेलो आहोत आणि मीही या देवीची खूप अशी लीला ऐकलेली आहे. त्यानंतर माझं असं चाललंच होतं की पिल्लूला देवदर्शनासाठी घेऊन जावं. त्यानंतर तुम्ही बघू शकता की कसं तळं आहे आणि ही माळावर देवी आहे आणि खूप मोठं खाली तळं आहे आणि तळ्याच्या बाजूला अशी जी काही शेती आहे ते ही शेतीसुद्धा काही लोक या तळ्याच्या पानावर उत्पादन काढतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आता माझी मावशी इथं चाललेली आहे काही पळसाची पाने तोडून आणायला, कारण जी पळसाची पाने मावशी आणणार होती त्यावर आम्हाला नैवेद्य ठेवायचं होतं. ॲक्च्युली या देवीसाठी पुरणपोळीचं नैवेद्य किंवा नॉनव्हेजचं नैवेद्यही चालते, पण आम्ही तसा गोडभात करून न्यायचं ठरवलं होतं. आम्हाला ऑलरेडी घरचं सगळं आवरून यायला उशीर झाला होता आणि आमचं चाललं होतं की रविवार देवीचा असतो या, त्यामुळे रविवारीच देवदर्शनाला जायचं. त्यामुळे आम्ही 3:30-4 वाजताच्या सुमारास इथे निघलो. मग नंतर इथे पोहोचले, ॲटो करून आल्याच्या नंतर इथे आम्ही पोहोचलो. त्यानंतर मावशी पळसाची पाने आता थोडीशी आणतच आहे. मग आणल्याच्या नंतर इथे देवीचा आम्हाला पूजा वगैरे करायची होती. त्यानंतर आम्ही इथे आलो आणि देवीला बघू शकता तुम्ही देवीचं लुक कसं आहे. इथे आल्याच्या नंतर एवढं प्रसन्न वाटत होतं मनाला. ॲक्च्युली शहरामध्ये राहून गेल्याच्या नंतर तिथे खूपच असं शांतता, समाधान मला तिथे वाटलं आणि तिथून निघण्याचं काही मनच करत नव्हतं. पण काय पर्याय नसतो आपल्याजवळ, आपल्यालाही आपले कामे असतात. त्यामुळे बघा बघा तर जसं देवीजवळ गेलो नंतर आई देवदर्शन घ्यायला लागली. त्यानंतर माझ्या बहिणीची मुलगी इथे प्रांजल, ती पण आईला फॉलो करत होती. आई पाया पडले की ती पण पाया पडत होती. त्यामुळे आणि आमच्यासोबत लेकरं वगैरे असल्यामुळे आम्ही तिथे पाण्याची वगैरे पण सोय केली होती. त्यानंतर तुम्ही बघू शकता की माझ्या मावशीने इथे किती सुंदर पूजा केलेली आहे. ॲक्च्युली तिथे काहीही मिळणार नव्हतं आम्हाला, त्यामुळे घरूनच आम्ही नारळ सोलून वगैरे नेली होती. देवपूजेसाठी फुलं पण घेतली होती आणि पानावर तुम्ही बघू शकता मावशीनं नैवेद्य वगैरे वाढलेलं आहे. त्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून घेतली आणि आम्ही नारळ वगैरे फोडलो आणि मनोभावाने पूजा केली आणि तिथे जवळपास 1 ते 1.5 तास आम्ही तिथेच थांबलो. खूप मनाला प्रसन्न वाटत होतं आणि माझ्या मावशीने जशीही पूजा केली त्यानंतर आम्ही पण पूजा केली आणि बघू शकता की लेकरं मस्त आनंदाने खेळत होती तिथे. लेकरांना पण करमत होतं आणि लेकरं काय ऐकत नव्हती, इकडून तिकडं तिकडून इकडं पळतच होती, कारण एवढं मोकळं रान दिसल्याच्या नंतर कोणतीही लेकरं शांत बसणारी नव्हती. त्यामुळे ज्यांना ज्यांना ज्या ज्या देवाच्या पाया पडायच्या होत्या मनात आलं तसं तर लेकरं करू लागले होते. आणि तिकडे पाया वगैरे पडू लागले, दर्शन वगैरे घेऊ लागले. आणि त्यानंतर तिथं माळावर वानरं वगैरे पण आली होती आम्हाला बघून. मग नंतर आम्ही खूप घाबरलो आणि मी पण मोबाईल थोड्या वेळासाठी मध्ये ठेवला, त्यामुळे जास्त काही असं शूट करण्यात आलं नाही माझ्याकडून. आणि तुम्ही बघू शकता की बघा कशा हिरव्या बांगड्या वगैरे देवीला चढवलेल्या आहेत, बाशिंग चढवलेले आहेत, काही साड्या चढवलेल्या आहेत. ॲक्च्युली ज्या मुलामुलींची लग्न जुळण्यामध्ये अडचणी येतात, अडथळे येतात किंवा लवकर लग्न जुळत नाहीत, त्यानंतर काही लोक येऊन इथे नवस बोलतात की लग्न होऊ दे आणि मग नंतर हिरवा चुडा वगैरे चढवतो, साडी चढवतो किंवा मग बाशिंग चढवतो.
व्हिडिओ पॉश व्हायला.
त्यानुसार इथे सगळं असं चढवलेलं ऑलरेडी होतंच. त्यानंतर इथे बाजूला महादेवाची पिंड पण आहे. मग मावशी महादेवाच्या पिंडाकडे पण गेली आणि मी पण तिथे गेले. मग नंतर तिथे पण देवावर पाणी वगैरे टाकून मग आम्ही तिथे हळदी कुंकू लावलं, अगरबत्ती लावलं, देवाला साखर ठेवली. अशा प्रकारे आम्ही तिथे जे छोटे मोठे देव ठेवलेली होती त्या सगळ्यांची आम्ही तिथं पूजा करून घेतली. आता झालं असं की आम्हाला म्हणजे उशीर झाला होता आणि आम्ही फक्त आमच्यासोबत पुरुष माणूस असा मोठा कोणीही नव्हता, कारण आमचे भाऊजी पण गावी गेले होते, त्यामुळे आम्हीच बायका बायका मिळून देवीला गेलो होतो. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे की माझ्या मावशीने कशी मनोभावाने पूजा केली आणि मीही तिच्या मागे मागे पूजा करत होती. मग झालं असं की एवढं सुंदर वातावरण तिथं होतं की खरंच मला म्हणजे इतकं निवांत वाटत होतं की मी पण मोबाईल थोड्या वेळासाठी ठेवला, त्यामुळे फार असं मला शूट करता आलं नाही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मी नंतर नेक्स्ट टाईम सगळं शूट करते.
छान आहे, छान आहे. कारण जेही माझ्या मावशीचं गाव आहे ते माळाच्या पायथ्याशी आहे, त्याच्यामुळे इथे जेही देवस्थान आहेत ते बरेचसे माळावर आहेत.
तर
आणि बघा, मी तुम्हाला आता पुढचा व्ह्यू दाखवणारच आहे. अशा प्रकारे आमची पूर्ण पूजा वगैरे आटपलेली आहे. आता प्रसाद सगळेजण खाणार आहोत आणि मग मी जाणार आहे माझ्या मामाच्या गावाला. आता स्टे ट्यून. मी सांगू शकत नाही की पुढचे माझे व्हिडिओ कंटिन्यू मी करू शकेल का नाही, शूट करू शकेल का नाही, पण झालं तर मी नक्की शूट करेन आणि तुमच्या सगळ्यांसोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. Thank you.
आता पूजा वगैरे सगळं आमचं आटपलं होतं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.